नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत अगदी सिंपल असा tiffinbox. मी कढईमध्ये बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मंद आचेवरती छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण नेहमीच बेसनचं पिठलं किंवा पोळा वगैरे बनवत असतो, तर आज वेगळ्या पद्धतीने आपण बेसनची भाजी बनवणार आहोत. कांद्याची पात मी साफ करून फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीचे जे पाठीमागे कांदे असतात ते मी बारीक बारीक चिरून घेते, कारण ते कांदे अगदी लहान होते, त्याच्यामुळं गोलच मी बारीक बारीक त्यांना चिरून घेते. बेसनसुद्धा भाजलेलं आहे. मी एका भांड्यामध्ये बेसन काढून घेते. त्यानंतर पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की राई घालायची. राई थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान भाजलं गेलं की त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा वेळ परतला की त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, कढीपत्त्याची पेस्ट घालून घ्यायची. मी ते एक चमचा पेस्ट घातलेली आहे. ही सुद्धा कांद्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर मसाले घालून घ्यायचे. मी इथे दोन चमचे मालवणी मसाला घालते. मसालेसुद्धा हलकेसे परतून घ्यायचे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. हे सर्व छान फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर कांद्याची पात घालून घ्यायची. कांद्याची पातसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आपण कांद्याच्या पातीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो, पण अशा पद्धतीने जर कांद्याची कांद्याच्या पातीची भाजी केली तर ती खूपच टेस्टी होते. कांद्याची पात छान परतून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये थोडं गरम पाणी करायला ठेवायचं आणि कांद्याची पात आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. भाजी होते तोपर्यंत मी एकीकडे चपाती बनवून घेते.
भाजीवरचं झाकण काढून घ्यायचं. ही आपली कांद्याच्या पातीची भाजी छान शिजलेली आहे. भाजीमध्ये पाणी घालायचं नाही, अशी वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे भाजीला चव छान लागते. भाजी व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण भाजलेलं जे बेसन आहे ते घालून घ्यायचं. बेसनसुद्धा भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. पूर्ण भाजी आणि बेसन एकजीव करून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, जेवढं भाजीचं पाणी आहे त्याच्यामध्ये बेसन व्यवस्थित मिक्स होतं. भाजीमध्ये बेसन मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर परत एकदा पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं, गॅस स्लो करायचा. इकडे माझ्या चपात्यासुद्धा बनवून तयार आहेत आणि भाजीसुद्धा तयार झालेली आहे. हा आपला सिंपल असा tiffinbox तयार झालेला आहे. कांद्याच्या पातीची भाजी आणि चपाती. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.